नमस्कार मित्रांनो, मी अश्विन पांडे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, भरपूर दिवसानंतर व्हिडिओ बनवत आहे, कारण की अचानक एक अपडेट आली. मी सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की भरती ही सप्टेंबर सप्टेंबरमध्ये राबवणार पोलीस भरती. तर पोलीस भरतीबद्दल आपण बोलत आहे. आजच शासनानं जवळपास पंधरा हजार पदाच्या पोलीस भरतीला मान्यता दिलेली आहे. जवळपास पंधरा हजार पदाची, म्हणजे हे शासन असं आहे की अठरा हजार नंतर सतरा हजार आणि आता लगेच पंधरा हजार पदाची भरती ही शासनानं राबवण्याचं मंजूर केलेलं आहे. आता मंजुरी भेटल्यानंतर काय ॲड आली काय, जाहिरात आली काय, असे पोट्ट्याचे प्रश्न असते. तर ॲडचं काय लावता तुम्ही, ॲड ह्याच महिन्याच्या शेवटी शेवटी येऊन जाईल, विषय संपला. मी म्हटलं होतं ॲड येणारच आहे आणि नाही आली तर पुढच्या महिन्यात येईल, पण परंतु भरती ही शंभर टक्के मंजुरी भेटलेली आहे. म्हणजे आता कोणीच भरतीसाठी म्हणजे भरती ही थांबू नाही शकत, कोणत्याही कारणानं भरती प्रक्रिया थांबू शकत नाही. सप्टेंबर त्यांनी म्हटलं होतं आणि सप सप्टेंबरमध्ये भरती प्रक्रिया निघून जाईल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, भरपूर विद्यार्थ्याला सांगितलं तुम्ही की नॉन क्रिमिनल वगैरे किंवा डॉक्युमेंट वगैरे सर्व तुमचं क्लिअर ठेवा, परंतु काही विद्यार्थी आता झोपलेले जागे होईन आणि आता झामझाम करण, सेतूमध्ये जाऊ दे, हे दे, हे जाऊ दे, नॉन क्रिमिनल काढू दे, भरती आली ग्राउंडवर चालू दे, दोन टाईम प्रॅक्टिस करू दे. आता एकदम झोपेतून एकदम बरसाती मेंढक पुरे बाहेर निघते. बरसाती मेंढक, आता पाणी तर बंद झालं म्हणा सध्या, पण मेंढकं निघते बिना पाण्या पाण्याची. प जे पोरं कंटिन्यू प्रॅक्टिस करत होते, जे भरती प्रक्रियेची चांगली मन लावून प्रॅक्टिस करत होते, अभ्यास, गोळाफेक किंवा सर्व जे काही ग्राउंड वगैरे, तेच पोरं ह्या भरतीत रिझल्ट काढतील. हे बरसाती मेंढकचं काहीच होऊ शकत नाही, पहिली गोष्ट. आता बा भरती प्रक्रिया राबव मंजुरी दिली म्हणजे काय, तर ह्या एकोणतीस ऑगस्टला जवळपास ह्या महिन्याच्या शेवटी शेवटी भरती प्रक्रिया म्हणजे चालू होईल, म्हणजे फॉर्म भरणं चालू होईल आणि जवळपास पंधरा ते वीस दिवस म्हणजे जवळपास एक महिना जाते फॉर्म भरण्यात. पुढच्या महिन्याच्या शेवटी शेवटी सप्टेंबरच्या शेवटी शेवटी तुमचं फिजिकल चालू होईल. या व्हिडिओमध्ये इथं एवढंच बोलतो. आणखी मला काही अपडेट आली तर मी लगेच आपल्या चॅनलवर देतोच, तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि महत्त्वाचं, आपण जी केच्या, गणिताच्या, मराठी व्याकरणाच्या आणि बुद्धिमत्तेच्या नोट्स यावर्षी तयार केलेल्या आहे, एकदम मी स्वतःच्या हाताने तयार केलेल्या आहे. ते सर्व विद्यार्थ्यांना त्याचा फायदा भेटेलच आणि मी दि देईनच, ठीक आहे. सर्व विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईलच यावर्षी अशी आशा करतो. संपर्कात राहा, कॉन्टॅक्टमध्ये राहा, एक लाईक नक्की करा. धन्यवाद.